जरांगेंच्या मराठा आंदोलनाचा पहिला बळी शरद पवार ठरलेत - प्रकाश आंबेडकर. विधानसभा होणार की नाही ही साशंकता संपली. वंचितनं घेतलेल्या भूमिकेमुळे निवडणुका पुढे जाण्याच्या चर्चेला फुल स्टॉप लागला. एकोणतीस नोव्हेंबरच्या अगोदर निवडणूक व्हायला हवी. आठ ते तेरा ऑक्टोबर आचारसंहिता, पंधरा ते सोळा लोकसभेसारख्या खऱ्या ठरतील अशी शक्यता नाही. पवार जरांगेंची मागणी शिताफीनं टाळत आले होते, पण रत्नागिरीच्या सभेत जरांगेंच्या मागणीला पाठिंबा दर्शवला. जरांगेंच्या मराठा आंदोलनाचा पहिला बळी शरद पवार ठरलेत. पवार केवळ मराठा नेते झालेत अशी परिस्थिती आहे. जरांगेंनी जर निवडणूक लढवली नाही तर ते शरद पवार यांच्या इशाऱ्यावर चालत होते हे स्पष्ट होऊन जाते.
आपण आता विचारा.
तुम्ही सांगितलं की <clears throat> आत्ता महाविकास आघाडीला दलित असेल मतदान किंवा मुस्लिम मतदान असेल ते करणार नाही, तर अशा परिस्थितीमध्ये भाजप किंवा महाविकास आघाडी सोडून तिसरा पर्याय, कारण मिरज मिरज विधान आता मिरज लोकसभा लोकसभेच्या वेळी मिरजेला दलित आणि मुस्लिम सेट पर्सेंट मतदान हे विरोधात झालं होतं, तसं तिसरा पर्याय म्हणून वंचित किंवा
असे मी जसं म्हणालो की त्यांचं आत्ता आत्ता मुसलमानांचं म्हणणं असं आलं आहे की आम्ही संविधान वाचवलं. आता शंभर वर्ष बी जे पी कधीही किंवा आर एस एस संविधान बदलण्याची भाषा बोलणार नाही. तर नरेंद्र मोदी ज्या ज्या ठिकाणी जाईल आठ दिवसाने दहा दिवसाने ते संविधान आपल्या डोक्याला लावून हे आमचं बायबल आहे असंच म्हणत जाणार. त्याच्यामुळे मुस्लिम समाज असा म्हणतोय की आता हा प्रश्न आम्ही निकाली काढला, आता आम्ही आमच्या प्रश्नासाठी लढणार आणि ते म्हणजे आम्हाला आम्ही तु तुम्ही आम्हाला भागीदारी आणि हिस्सेदारी देणार आहात की नाही. भागीदारी आणि हिस्सेदारी देणार असाल तर आम्ही तुमच्याबरोबर आहोत, भागीदारी आणि हिस्सेदारी देणार नसाल तर आम्ही आमचा मार्ग काढू.
वंचित आघाडी नवीन निर्माण झाली, तिसरी आघाडी, त्यात आपल्याला काय चर्चा झाली?
असे त्यांच्या असणाऱ्या ज्या आगा राजू शेट्टीबरोबरची असणारी जी चर्चा झाली, आम्ही त्यांना असणारा सांगितलेलं आहे की ज्या बच्चू कडूशी तू आपण बसतात त्यांच्याशी आम्ही बसू शकत नाही. व्यक्तिगत त्यांचा एक मतदारसंघ आहे. अकोल्यामध्ये त्यांनी असणारा वंचित संपवण्याचा भाग घेतलेला आहे. त्याच्यामुळे असणारा अमरावतीतला कार्यकर्ता हा वंचितचा आणि आदिवासी हा बच्चू कडूबरोबर जायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. समझोता करायचाच नाही असा त्यांचा निर्णय आहे. त्याच्यानंतर वामनराव चटप ज्या मतदारसंघातून लढतात त्याचं नाव राजुरा आहे.
तिथे गोंडवाना परिषदेचे मागचे उमेदवार जे आहेत त्यांना चव्वेचाळीस हजार मतं त्या ठिकाणी पडली होती. गोंडवानाची असणारी मध्य प्रदेशमध्ये सुद्धा ताकद आहे आणि तेलंगणामध्ये सुद्धा ताकद आहे, सरकार आहे. आदिवासी हा असणारा गोंडवाना पार्टीबरोबर आहे. तेव्हा राजू शेट्टी आम्ही असताना सांगितलं की वामनराव चटप हे व्यक्ती आहेत. एकेकाळी त्यांच्या पाठीमागे शेतकरी संघटना फार मोठी ताकद होती, आता ती काही ताकद राहिलेली नाही. तेव्हा आम्हाला जेव्हा चॉईस करायचं आहे त्यावेळेस आम्हाला असणारा बेनिफिट जो आहे हा आदिवासी संघटनांच्या मार्फत होणार आहे आणि म्हणून आम्ही आदिवासी संघटनांबरोबर जाऊ. आम्ही त्यांना असताना म्हटलं की त्या या सगळ्या चळवळींबरोबर तो आपण जे बसलेला आहात संभाजी महाराजाच्या पलीकडे तुम्हाला इतर कोणाचाही मदत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. चॉईस तुम्हाला असणारा करायचा आहे की आम्ही त्यांना म्हणालो की विभागीय समझोता हा जर झाला तर आपल्याला एकत्र बसता येईल, पण महाराष्ट्राचं राजकारण करण्याचं डोक्यात असेल तर मग कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट हा निर्माण होतो आणि कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट निर्माण झाल्यामुळे आम्हाला तुमच्याबरोबर बसता येत नाही. आम्ही त्यांना असताना ऑफर दिलेली आहे की आपण पश्चिम महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहा आणि पश्चिम महाराष्ट्रापुरतं आपण मर्यादित राहिलात तर आपला समझोता होऊ शकतो, हे आम्ही त्यांना कम्युनिकेट केलेलं आहे. आता त्यांच्यावरती आहे की त्यांना महाराष्ट्राचं राजकारण करायचं आहे की त्यांना आमदार व्हायचं आहे. मध्ये एक दुसरी महत्त्वाची चर्चा आहे या राष्ट्रीय पक्षांच्या संदर्भाला धरून की आम्हाला उमेदवारी मिळणार की न मिळणार आणि आम आम्हाला उमेदवारी मिळेल की न मिळेल याच्यावरती आमचं मतदानाचं पॅटर्न ठरेल अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे आत्ता जे काही हा पुढे आहे तो पाठीमागे आहे, ह्याला एवढ्या जागा तेवढ्या जागा असं जे आहे ते एक महत्त्वाचं आहे. आजची जी एक बातमी आलेली आहे की N C P Sharad Pawar गटाने आम्हाला अठ्ठ्याऐंशी जागा पाहिजेत आणि उरलेल्या याच्यामध्ये सेना आणि काँग्रेस यांनी दोनशे जागा आपसामध्ये वाटून घ्याव्यात.
मी असं मानतोय की उद्धव ठाकरे जी शिवसेना आहे त्यांच्या पुढे आता असणारं चॅलेंज आहे की ते बी जे पीबरोबर समझोत्यामध्ये होते, तेवढ्या जागा या दोनशेमधल्या काँग्रेस सोडतील का, की हा त्या आघाडीमधला कळीचा मुद्दा होणार आहे, अशी एक राजकीय परिस्थिती आहे. वंचित बहुजन आघाडी जी आहे यांनी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ज्या ओ बी सीच्या सामाजिक संघटना आहेत या सर्व सामाजिक संघटनांना एकत्र करून इलेक्शन लढण्याचा मानस त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि या जिल्ह्या जिल्ह्याच्या ज्या समित्या आहेत या जिल्ह्या जिल्ह्याच्या समित्या आपला उमेदवार आपल्या जिल्ह्यामध्ये कोण असणार हे वंचित बहुजन आघाडीबरोबर बसून ते ठरवणार आहेत. आणि दुसऱ्या बाजूला मागच्या दोन वर दोन महिन्यामध्ये आदिवासी हा वेगवेगळ्या नावाने ओळखला जात होता. नागपूरकडच्या भागामध्ये असणारा माडिया असेल, बडा माडिया असेल, हलबा असेल, हलबी असेल, हा आदिवासी समूह आपल्याला पश्चिम महाराष्ट्रात दिसत नाही किंवा कोकणातही त्या ठिकाणी दिसत नाही. त्याचं राजकारण वेगवेगळं होत होतं अशी परिस्थिती आहे. मागच्या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्रातला हा जो वेगवेगळा आदिवासी जो आहे या वेगवेगळ्या आदिवासींचं आम्ही एक संघटन उभं केलेलं आहे आणि त्याचा पहिला कार्यक्रम जो आहे तो जळगाव जिल्ह्यामध्ये चोपडा ह्या तालुक्यामध्ये आहे. आदिवासी सत्ता संपन्न मेळावा असं त्यांनी नाव दिलेलं आहे. हा तीस तारखेला चोपड्याला स संमेलन चोपड्याला सत्ता संमेलनाची जाहीर सभा आहे. दुसरं जे आहे ते तीस तारखेला मनमाडला आहे आणि पाच तारखेला सॉरी पाच नाही सहा तारखेला ते नागपूरला आहे. आदिवासी संघटना यांच्यामध्ये फूट पाडून त्यांना विभक्त ठेवण्याचं जे राजकारण होतं त्याला त्यांनी ओळखलं. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर त्यांच्यामध्ये अधिक जागृती सु झाली. कारण का क्रीमी लेअर हा जर आपण आदिवासींमध्ये धरला तर वन पॉईंट सेवन पर्सेंट हा ज्युडिशरीमध्ये आहे आणि त्यांची चर्चा अशी सुरुवात झाली आहे की हा क्रीमी लेअर एकदा बाहेर गेला की आमचा आदिवासीचा आरक्षण घेणारा वर्गच राहणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला आता लढावं लागेल आणि वंचितबरोबर बसून त्यांनी असणारा हा लढा उभा करायचा त्या ठिकाणी ठरवलेला आहे. त्याच्यामुळे एक आघाडी आपण असं म्हणा की सामाजिक संघटना, ओबीसीच्या सामाजिक संघटना, त्याच्याचबरोबर सगळे आदिवासी ज्या संघटना आहेत, राजकीय पक्षसुद्धा आहेत आणि वंचित बहुजन आघाडी हे एक आघाडी करून या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका लढवणार आहेत. ओबीसी संघटनांनी ठरवलं लढायचं तर लढायचं.
लोकसभेला तुम्ही बिनशर्त अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला. समजा तुमचे आठ उमेदवार जर उभारला राहिले तर त्यांनी तुम्हाला सहकार्य करणार आहेत? तुम्हाला सहकार्य राहणार का त्यांचं?
ते मी तिथे आम्ही असं काही अपेक्षा ठेवल्या नव्हत्या किंवा बोललोही नव्हतो त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. मी असं म्हणेन की <clears throat> माझ्या वडिलांचे आणि वसंतदादा पाटील यांचे असणारे फार चांगले संबंध होते. सत्याहत्तर साली ज्यावेळेस माझे वडील गेले, वसंतदादा हे मुख्यमंत्री होते. ते चार वेळा घरी येऊन गेले. सगळं व्यवस्थित चाललं आहे ना, अमुक चाललं आहे ना, अशी जी चौकशी होती, म्हणजे एक जिव्हाळा त्या सगळ्या ह्याच्यामधला होता. आणि नंतर ते मुख्यमंत्री एटी फोरपर्यंत राहीपर्यंत माझी डिग्री झाली, सगळी झाली. मला एकदा बोलून घेतलं आणि मला म्हटलं कॅबिनेटमध्ये शपथविधी घ्यायला या. तर मी त्यांना म्हटलं नाही, मला काय मंत्रिमंडळात यायचं नाही, काही नाही. ते म्हटले मी काही दिवसाचा पाहुणा आहे मन मुख्यमंत्री म्हणून. तर मी मी त्यांना असं विचारलं कसं काय जे प्राईम मिनिस्टर झालेत, मी त्याच्यातली आतली भानगड सांगतो तुम्हाला, जे प्राईम मिनिस्टर झालेत म्हटलं सी डब्ल्यू सीची मीटिंग झाली नाही ही मला माहिती आहे म्हटलं होतं. तुम्ही कलकत्त्यावरनं म्हटलं जाहीर केलं की राजीव गांधी जनरल सेक्रेटरी या नात्याने तुम्ही जाहीर केलं की पंतप्रधान म्हणून, आणि कलकत्त्यावरनं दिल्लीला आलात आणि त्याच्यानंतर म्हटलं सी डब्ल्यू सीची मीटिंग झाली आणि ती कन्फर्म झाली म्हटलं होतं. त्या सगळं तुम्ही जाणार कसे? आता म्हटले असं असतं की जो माणूस ज्या शिडीने चढतो तो नंतरच्या कालावधीमध्ये ती शिडीच ठेवत नसतो.
तेव्हा मी असं म्हणेन की वसंतदादांनी जे असतं त्या काळामध्ये जे एखा जिव्हाळा प्रेम काही म्हणा त्याला, तो दाखवला. कुटुंबातलं कोणतरी आलं की विशाल आले आणि त्यांनी सांगितलं की नाही, आणि मी बघत होतो की राजकारणामध्ये चेपल्या जात होतं, तर आपल्याला मदत करता येते तर आपण करावी, आणि त्या हेतूने आम्ही असं मदत केली. त्याच्यामुळे रिटर्न बॅक असं काय असेल तर तसं काहीच नाही आहे.
तुम्ही बिनशर्त पाठिंबा दिला असेल किंवा कौटुंबिक संबंध असल्यामुळे तुम्ही दिला असला तरी सुद्धा प्रत्येक अन्य मतदारसंघामध्ये खासदार विशाल पाटील हे पैरा पेटण्यासाठी तिथल्या तिथल्या स्थानिक नेत्यांना मदतीचं जाहीर करतात. पण मिरजे बाबतीत विशाल पाटलांनी वंचित किंवा जे कोण असेल त्यांना सुद्धा पैरा पेटणं आता भूमिका आहे.
ते नाही, ते त्यांनी त्यांनीच डिसाईड करावं, आम्ही थोडी त्यांनी आम्ही काहीच करणार, त्यांनी डिसाईड करावं त्यांना काय करायचं आहे ते.
एकंदरीत विशाल पाटील यांच्या बाबतीत आपण जी भूमिका घेतली, तर विधानसभेच्या निमित्तानं आपण अशा अपक्षाच्या बा- पा- पाठीमागे राहणार आहे का स्वतंत्र आपण उमेदवार असणार आहे?
तर एक असं आहे,
कारण विशाल पाटील पॅटर्न हा राज्यभर गाजतोय.
एक प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की शाहू महाराजांचं असणारं जे कुटुंब आहे, ज्याचा आम्ही असणारा नेहमी उल्लेख करत असतो, त्या कुटुंबातलं असणारं उभं राहिलं आणि त्याने आम्ही असं पाठिंबा तिथे असणारा जाहीर केला. त्याच्यानंतर असणारा सांगलीमधला आहे, नागपूरमधला जो होता तो काँग्रेसवाल्यांनी मागून घेतला आमच्याकडे की बा तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या, त्या त्या ह्याच्यामध्ये आम्ही दिला. तेव्हा ह्या विधानसभेमध्ये आम्ही कोणालाही पाठिंबा देणार नाही. याचा अर्थ मी असताना त्या ठिकाणी काढतोय की धर्माच्या आधारित जे राजकारण चाललेलं आहे त्याला हळूहळू लोक फुलस्टॉप द्यायला निघालेली आहेत आणि वास्तव्याच्या राजकारणावरती आता लोक यायला लागलीत. बेरोजगार जो आहे, मला नोकऱ्या मिळणार की नाही हा तो प्रश्न विचारतोय. शेती आहे, आम्हाला हमी भाव लागू होणार की न होणार हे तो त्या ठिकाणी विचारतोय. गावाचा विकास होणार की न होणार दुसऱ्या बाजूला सत्ताधारी पक्ष जे आहेत, या सत्ताधारी पक्ष पक्षाच्या आमदारांना आणि त्यांच्या असणाऱ्या काही कार्यकर्त्यांना जी खिरापत बजेटमार्फत वाटलेली आहे आणि त्या खिरापतीमार्फत मतदारसंघ आपण विकत घ्या असं जे धोरण आखलं जातं आहे त्याच्याबद्दल एक प्रचंड चीड लोकांमध्ये आम्हाला जाणवते. आणि ते असं म्हणत आहेत, जेवढं यायचं आहे तेवढं येऊ द्या, आम्ही आता लेटर बॉक्स होणार आहोत, जेवढी पत्रं त्यांना टाकायची आहेत तेवढी त्यांनी पत्रं टाकावी, ती पत्रं आम्ही असणारं सगळे हजम करू आणि आम्हाला जे करायचं आहे ते आम्ही करू. तेव्हा लोकं आता एकंदरीत निर्भय होताना मला त्या ठिकाणी दिसत आहेत. लोकशाहीच्या दृष्टिकोनातून हे असणारं एक चांगले साईन्स आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो आणि बदल ह्या निवडणुकीमध्ये घडतील असं एकंदरीत चित्र आहे.
तर तुमचा धनगर समाजाला एस टीतून जे आरक्षण मिळणार आहे त्याला विरोध आहे.
ते आम्ही असे आत्ताही धनगर समाजाचं डेलिगेशन आमच्या भेटून गेलं, त्यांना मी असं म्हणालो होतो की तुमचा इश्यू आता निकाली निघालेला आहे. कोर्टानेच निर्णय दिला आहे की धनगर आणि धनवट हे दोन वेगवेगळे समूह आहेत. हे मी त्यांना असं म्हटलं की तुमच्या समाजातले जे धनगर समाजातले जे फार अतिविद्वान आहेत त्या अतिविद्वानाने तुमचा घात केला. जो इश्यू कोर्टात नसावा तो तुम्ही कोर्टात घेऊन गेलात. तेव्हा आता त्यांना असं म्हणालो होतो आम्ही की तुम्हाला आता जर लढायचं असेल तर पॉलिटिकली तुम्ही आता लढलं पाहिजे.
कोल्हापूरनंतर सांगलीमध्ये ज्या जरांगे पाटलांना ज्यावेळी तुम्ही संवाद साधला, निवडणुका संदर्भात त्यांनी काही रिस्पॉन्स दिला का तुम्हाला? त्याशी
म्हणजे आता आम्ही काही हे नाही आहे, कारण का शेव आत्ता जरांगे पाटलांच्या मागणीला आम्ही असा पाठिंबा देऊ शकत नाही आहोत, कारण का त्यावेळेस त्यांनी आपण बघत असाल मी ज्यावेळेस भेटून आल्यानंतर त्यांनी एक प्रेस स्टेटमेंट दिलं होतं की मराठा समाजाने यापुढे मतदान करत असताना दलितांना मतदान केलं पाहिजे, मुसलमानांना मतदान केलं पाहिजे, ओबीसीला मतदान केलं पाहिजे.
त्यांनी भूमिका लवचिक घेण्याचं त्यावेळेस ठरवलं होतं. आत्ता त्यांचा लवचिकपणा त्या ठिकाणी संपलेला आहे आणि ते कुठलंही एकोमोडेट करायला तयार नाही आहेत. त्याच्यामध्ये त्यांच्या भूमिकेमुळे गरीब मराठ्याला न्याय मिळेल तर आमच्या दृष्टीने तो मिळणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून ओबीसींच्या आरक्षणाचं रक्षण ही वंचित बहुजन आघाडीने भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि म्हणून व्हेरी क्लिअर भूमिका आम्ही घेतली आहे की गरीब मराठा आम्ही ज्याला म्हणतो, रयतेतला मराठा आम्ही ज्याला म्हणतोय, त्याला ओबीसीतून आरक्षण देता येत नाही. दोन वेळेस कोर्टाने त्या ठिकाणी फेटाळलेलं आहे. तेव्हा जरांगे पाटील यांची माय मागणी ही संविधानिक नाही. आणि पंचावन्न लाख जे काही कास्ट सर्टिफिकेट इश्यू केलेले आहेत हे कायद्याला धरून नाहीत, तेव्हा त्या रद्द करण्यात यावा. त्या भागातला एखादा कुणबी त्यांनी अर्ज केला कागदपत्रासकट तर त्याला ते सर्टिफिकेट मिळतं. त्याच्यामुळे कुणबी समाजाला सर्टिफिकेट मिळत नाही असं नाही. कायद्याचा जो नियम आहे तो कायद्याच्या नियमाप्रमाणे तुम्हाला डॉक्युमेंट दिले तर तिथेही मिळतात अशी असणारी परिस्थिती आहे. पण शासनाने आम्ही कुणबी समाजासाठी फार काहीतरी करतोय आणि म्हणून हा जो फॉल्स रेकॉर्ड निर्माण करून पंचावन्न लाख सर्टिफिकेट वाटप केल्यात. चर्नी रोडच्या प्रिंटिंग प्रेसला मी असताना विचारलं होतं की पंचावन्न लाख सर्टिफिकेट छापल्या गेल्यात का, तर ते म्हटले आमच्याकडे मागणी चाललेली नाही अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हे जे फसवाफसवीचं जे राजकारण चाललेलं आहे त्याला कुठेतरी फुलस्टॉप देण्याचा आमचा आता प्रयत्न आहे.
आदिवासी समाज तर तुमच्याबरोबर
ज्याला कोणाला यायचं असेल त्यांनी आमच्याकडे यावं. मागच्या लोकसभेमध्ये आमचा वापर करण्यात आला याची आम्हाला जाणीव आहे. तेव्हा आत्ता ज्याला कोणाला यायचं असेल त्यांनी आमच्याकडे या.
प्रज्ञा पवार यांनी आरोप केलेला आहे की ती बी टीम नाही तर ए टीम आहे वंचित.
कोण प्रज्ञा पवार? मी राजकीय पक्षावरतीच कॉमेंट करत असतो.
छत्रपती संभाजीराजे
त्यांची जागावर उमेदवार उभे करणार का?
वंचित दोनशे अठ्ठ्याऐंशी नाही, मी जसं म्हणालो की ह्या ज्या सगळ्या फ्रंट्स उभ्या राहतात आहेत, या फ्रंट्स आम्हाला किती जागा लढतात आहेत हे असणारं पाच सहा तारखेपर्यंत कळतील आणि त्यावेळेस मग आम्ही असणारं किती जागा लढतोय त्याचा असणारं आम्ही पब्लिकली त्याची माहिती देऊ.
पण विधानसभेला कुठल्या?
किंवा निवडून आणणार.
जरांगे पाटील निवडणूक लढवणार नसतील तर ते शरद पवार शरद पवारांच्या इशाऱ्यावरती आंदोलन चालवत होते, हे व्हेरी क्लिअर झालं. आणि म्हणून मगा मगाशी मी जे म्हणालो की ओबीसीमधली जी चर्चा आहे ती म्हणजे मराठा नेते शरद पवार असा उल्लेख चाललेला आहे.
आपली विधानसभेची यादी कधी?
किंवा असं काही चर्चा आहे सांगली मिरजेच्या उमेदवारी वंचित बहुजन
सांगलीतलं एक फायनल केलं ना आम्ही,
कोल्हापूरचं डिक्लेअर केलं तुम्ही, कोल्हापूरचं डिक्लेअर केलं परवा आपण, सांगलीचं नाही.
नाही सॉरी सांगलीचं नाही डिक्लेअर केलं आहे आम्ही, असताना थांबलो आहे त्याच्या त्या ह्याच्यासाठी की ज्या सोशल संघटना ज्या आहेत ते ते उमेदवारी फायनल करतात आहेत म्हणून आम्ही थांबलो, नाही तर आम्ही काही आम पक्षाची जी लिस्ट आहे ती फायनल आहे.
सांगलीमध्ये आठच्या आठ आपण लढवणार आहेत का?
आम्ही एक यादी जाहीर केली.
नाही, पण ठीक आहे.
चालेल, thank you सगळेजण.
धन्यवाद.
आभार.